आज रोजी जालना बीड रस्त्यावरील अंबडपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मठ तांडा येथे एस टी बस व आयचरचा भीषण असा अपघात झाला आहे. त्यामध्ये बस चालकाला गंभीर असा मार लागला आहे. गावकरी मदतीसाठी धावत मदत करीत आहेत अशी आपण पाहत आहोत. या अपघातामध्ये एस टी बस चालकाच्या ड्रायव्हरला मोठ्या प्रमाणात मार लागला असून तो गंभीररित्या असा जखमी झाला आहे. Maharashtra Nowसाठी मी साहेबराव गजभारे. अपघात झाला त्यावेळी गावकऱ्यांनी माणुसकीचे असे दर्शन घडवले आहे. अपघात झाल्यामुळे गावकरी मदतीसाठी मोठ्या प्रमाणात धावले असून ते या बसच्या व आयचरच्या अपघातातील जखमींना करण्यासाठी मदत करीत आहेत. हे एक माणुसकीचे दर्शन आपणास महाराष्ट्रामध्ये पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्रातील माणूस एखादी घटना घडत असताना तो नुसते पाहतच नाही, तर अशी मदत नेहमीच प्रमाणे करत असतो. त्याचेच हे उदाहरण जालना बीड रस्त्यावरील अंबड या गावातील रहिवाशांचे व त्या परिसरातील नागरिकांनी हे मनाच्या मोठेपणाचे दर्शन आपणास दिसत आहे.
पाटील हाताला.